श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबांची नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरा करतात. मार्गशीर्ष हे शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत सहा दिवस ही नवरात्री असते. जेजुरीला हा उत्सव मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा केला जातो. यंदा चंपाषष्ठी सात डिसेंबरला शनिवारी असणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबांचे नवरात्र म्हणून देखील ओळखले जाते. हा हा शिवमल्हारी यांचा अवतार भगवान शंकरांच्या अवतारापैकी एक आहे. खंडोबाने मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध करून आल्यानंतर झालेल्या विजयाचे प्रतीक म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या दोन राक्षसांचा पराभव करण्यासाठी भगवान शिवांनी मल्हारीचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसातच संपले. ही ज्या दिवशी युद्ध संपले त्या दिवशी मार्गशीर्ष दिवसांची षष्ठी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत हा उत्सव सुरू असतो. ह्या सहा दिवसांमध्ये मार्तंड मल्हारी या दिवसांमध्ये देवासमोर अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते आणि त्यांची विधिवत पूजा करून आरती म्हटली जाते. चंपाषष्ठीच्या नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत आणि कांद्याची पात याचा समावेश असतो आणि याचा नैवेद्य खंडेरायांना अर्पण केला जातो. तसेच दिवे ओवाळण्याची देखील पद्धत आहे. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो. त्यामुळे घरोघरी तळी उचलतात आणि त्याचबरोबर काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. तर आज या व्हिडिओमध्ये उद्या आलेल्या चंपाषष्ठी शनिवारी या दिवशी कुत्र्याला अशी कोणती वस्तू खायला घालायची आहे, तसेच घरामध्ये कोणत्या सेवा व उपाय करायचे आहेत याविषयीची माहिती मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, खंडोबा जे आहेत ते अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहेत. त्यामुळे काही सेवा व उपाय उद्या आपल्याला घरामध्ये करायचेच आहेत. कारण बघा, अनेक अडचणी समस्या आपल्या आयुष्यामध्ये येत असतात आणि आपण या अडचणींना समस्यांना कंटाळून जातो आणि कितीही प्रयत्न केले तरी आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये अपयशाचा सामना करावा लागतो. घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही. कुटुंबामध्ये सतत वाद विवाद, भांडणं, कलह निर्माण होतात. कोणाशी एकमेकांशी पटत नाही. तर ही जी काही दरिद्रता आहे, आपल्या घरामधील गरिबी आहे, ती नष्ट होण्याचं नाव घेत नाही. पण या सर्व गोष्टींना कंटाळून गेलेलो असतो. मग जो काही आपला या आयुष्यात असलेला त्रास आहे, मग तो शत्रू त्रास आहे, तो संपूर्णपणे नष्ट व्हावा यासाठी उद्या आलेल्या शनिवारी चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. या उपायामुळे तुमच्या घरामध्ये फरक पडेल, कारण या दिवशी खंडोबांचं दैवी तत्व सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे ज्याही सेवा उपासना कराल त्याचे तुम्हाला लाभ होतातच. उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे. स्वच्छतेशिवाय कोणतीही जी पूजा असते किंवा उपाय असतात ते करून करायचे नाही. त्यामुळे घरामध्ये किंवा आपल्या घराच्या समोर अंगणामध्ये साठलेली धूळ आपल्याला साफ करायची आहे. अंगण झाडून घ्यायचं आणि उद्याच्या दिवशी न चुकता हळदीच्या पाण्याचा सडा आपल्याला आपल्या अंगणामध्ये टाकायचा आहे. बघा, हळद जी आहे ती खंडोबांना अतिशय प्रिय आहे. म्हणजेच आपण जो ज्याला भंडारा म्हणतो तो हळदीपासूनच तयार होतो. त्यामुळे न चुकता उद्या हळदीच्या पाण्याचा सडा आपल्याला अंगणामध्ये टाकायचा आहे. जर तुम्ही शहरी भागामध्ये फ्लॅटमध्ये राहत असाल तर थोड्याशा पाण्यामध्ये हळद टाकून ते पाणी स्प्रे बॉटलने स्प्रिंग करायचं उंबऱ्यावरती आपल्या घरासमोर आणि ते स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं. घराची अंगणाची स्वच्छता झाल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला हळदीचे लेपन तुमच्या मुख्य दरवाजाच्या इथे उंबरठ्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरातील देवांची पूजा करायची आहे. आणि बघा, उद्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये असलेल्या खंडेरायांच्या टाकावरती अभिषेक करायचा आहे. जर तुमच्या घरी घटस्थापना केलेली असेल तर या दिवशी हा घट हलवला जातो आणि या दिवशी खंडेरायांच्या टाकावर अभिषेक केला जातो. बघा, आता तुमच्याजवळ जर टाक मूर्ती नसेल, तुम्ही नोकरीनिमित्त शहरी भागात राहत असाल, तुमचे देव सगळे जे आहेत ते गावी देवाऱ्यावर असतील तर तुम्ही खंडेरायांच्या स्वरूपामध्ये सुपारी देखील वापरू शकता. तुम्हाला एक नवीन सुपारी घ्यायची आहे. खंडोबा स्वरूप समजून त्या सुपारीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला खंडोबाच्या मंत्राचा जप करायचा आहे. खंडोबांचा टाक जर तुमच्या देवाऱ्यामध्ये नसेल तर महादेवांची पिंड घेतली तरी देखील चालेल. अभिषेक झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांचं पंचोपचारे विधिवत पूजन करायचं आहे. बघा, ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केलेली आहे त्यांच्या घरामध्ये मल्हारी सप्तशतीचे पाठ सुरू असतील. आणि बघा, अजूनही तुमच्याकडून जर ही सेवा झालेली नसेल तर उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्ही एक पाठ करावा.
हा पाठ स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. खरं तर हा पाठ जो आहे घरातील कर्त्या पुरुषाने करावा, पण जर त्यांना वेळ नसेल तर घरातील कुलस्त्रीने हा पाठ केला तरी देखील चालेल. बघा, मी तुम्हाला पुन्हा एकदा आवर्जून सांगते, अजूनपर्यंत तुम्ही सेवा केलेली नसेल तर उद्या एक तरी पाठ तुम्ही मल्हारी सप्तशतीचा करा. या सेवेमुळे बघा तुम्हाला नक्की फरक जाणवेल. तुमचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील. बघा, काही लोकांना आपलं कुलदैवत माहिती नसतं, तर तर अशांनी खंडोबाचे पूजापाठ केले तरी देखील चालेल. कारण बघा, कोणतीही केलेली सेवा किंवा उपाय जे आहेत, पूजा आहे ती वाया जात नाही. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा. त्यानंतर बघा, उद्याच्या दिवशी तुम्हाला तळी आवर्जून भरायची आहे. आता बघा, तळी कोणी भरावी हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, म्हणजे ज्यांच्या घरी घटस्थापना झालेली आहे त्यांनीच तळी उचलायची का, तर असं काही नाही. तुम्ही घटस्थापना झालेली नसेल तरी देखील खंडोबांचा टाक तुम्ही ताटामध्ये घेऊन तळी भरू शकता. तुमच्या कुलदेवतेच्या कृपेने तुमच्या घरामध्ये काहीही कमी पडणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, कारण खंडोबा जे आहेत ते शंकरांचा अवतार मानले जातात आणि खंडोबांच्या परिवारामध्ये म्हाळसा बानाई या पत्नी, हेगडे हा प्रधान म्हणजेच बानाईचा भाऊ आहे. कुत्रा आणि वाहन घोडा यांचा देखील खंडोबाच्या कुटुंबामध्ये समावेश होतो. खंडोबांची मूर्ती उभी अश्वावर आरूढ असून हातामध्ये डमरू घेतलेला आहे. खंड आणि चतुर्भुज कपाळाला भंडारा लावून अशा रूपामध्ये असतो. त्यामुळे उद्या कुत्र्याची सेवा केल्यामुळे देखील खंडेराय प्रसन्न होतात. बघा, मानाप्रमाणे प्रथम मान हा नंदीला आहे, दुसरा मान हा घोड्याला आणि तिसरा मान हा कुत्र्याला आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला कोणतीही सेवा शक्य नाही झाली तरी उद्याच्या दिवशी तुम्हाला कुत्र्याला ही एक वस्तू खायला घालायची आहे. खंडोबा उद्याच्या दिवशी हजार पटीने सक्रिय असतात. खंडोबा हे न्यायाचे देवता मानले जातात. म्हणूनच उद्याच्या दिवशी गोरगरिबांची, मुक्या प्राण्यांची सेवा केली जाते, कारण ती सेवा खंडेरायांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी खोटे बोलू नका, कोणत्याही व्यक्तींचा अपमान करू नका. या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. घरामध्ये शनिवार आणि रविवार या दोन दिवसामध्ये मांसाहार करायचा नाही, ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. कारण कुलदेवतांची सेवा करत असताना या नियमांचं पालन सर्व वैवाहिक स्त्री पुरुषांना करावं लागतं.
त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ उद्याच्या दिवशी दिवा लावा, धूप दीप ओवाळून घ्या. खंडेरायांची तुम्ही आरती करायला विसरू नका. बघा, उद्याच्या दिवशी तुम्हाला जसं जमेल तसं सकाळी किंवा दुपारी तुमच्या आजूबाजूला घराच्या काळ्या रंगाचं कुत्रं असेल तर त्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. जर काळा कुत्रा नाही मिळाला तरी कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्हाला ही वस्तू खाऊ घालायची आहे. पण जर तुम्हाला पूर्ण काळ्या रंगाचा कुत्रा दिसला तर त्याच कुत्र्याला ही वस्तू खाऊ घाला. या वस्तू खाऊ घालण्यासाठी तुम्हाला तीन पिठाची एक भाकरी बनवायची आहे. आता तीन पीठं कोणती, तर सगळ्यात पहिलं आपल्याला बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यानंतर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यानंतर डाळीचं पीठ. हे तीन पीठं एकत्र करायची, त्यानंतर त्याची भाकरी तयार करायची. चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याच्या भरिताला खूप महत्त्व आहे. वांग्याचं भरीत आपल्याला बनवायचं आहे, तुम्ही ते तुमच्या पद्धतीने बनवू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांद्याची पात घालायची आहे. भाकरी थोडीशी जाडसर बनवायची आणि त्यावर तुम्हाला हे वांग्याचं भरीत टाकायचं आहे. त्यावर एक लसणाची पाकळी ठेवायची आणि ह्या वस्तू घेऊन तुमच्या घराजवळपास असलेल्या कुत्र्याजवळ जायचं आहे. कुत्र्याजवळ गेल्यानंतर ही जी भाकरी आहे ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. कुत्रा ही भाकरी खात असताना येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मनोमन तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळावा अशी इच्छा व्यक्त करायची आहे. ही भाकरी कुत्र्याने खाल्ल्यानंतर तुम्हाला सोबतच पाणी देखील घेऊन जायचं आहे आणि ते पाणी कुत्र्याला पाजायचं आहे. कुत्र्याने बाजरीची भाकरी अर्धी जरी खाल्ली आणि एक घोट जरी पाण्याचा पिला तरी देखील तुम्ही जी ही सेवा केलेली आहे त्या सेवेचं पूर्ण शुभफळ तुम्हाला मिळेल. आणि बघा, या दिवशी खंडोबांचं तत्व जे आहे ते सक्रिय झालेलं असतं, त्यामुळे या दिवशी तुम्हाला खंडोबांकडे प्रार्थना करायची आहे की हे खंडोबा देवा, माझ्या आयुष्यात आलेल्या सगळ्या अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर करा आणि तुमच्या आशीर्वादाने माझ्या कुटुंबामध्ये सुख आणि समृद्धी येऊ दे आणि माझ्या पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होऊ दे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी जर जमलं तर तुमच्या घराच्या आसपास असणाऱ्या खंडेरायांच्या मंदिरात जा आणि हाच नैवेद्य म्हणजे बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात हा खंडेरायांना अर्पण करा आणि मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घ्यायचं आहे. बरेच जण जेजुरीला जाऊन दर्शन घेतात. जेजुरीला जाणं प्रत्येकाला शक्य नाही. उद्याच्या दिवशी तिथे फार गर्दी देखील असते, त्यामुळे तुमच्या घराजवळ कुठेही खंडोबाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही दर्शन आवर्जून घ्या.
बघा, या दिवशी खंडोबांचं तत्व जे आहे ते सक्रिय झालेलं असतं, त्यामुळे या दिवशी केलेल्या सेवेचा, उपायांचा तुम्हाला लाखपटीने अनुभव मिळतो. तर बघा, झालेली सेवा मी खंडोबांच्या चरणी आणि स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.